माझ्या घरात तुम्ही तांडव केला ना तर तुमच्या घरात तांडव होते आता. मले बरं नाही नळा फळायची.
तर आमच्या काही रक्ताच्या नात्यापासून आमच्या जीवाला धोका आहे, त्याच्यामुळे मला हे व्हिडिओ काढून माझ्या यूट्यूबला अपलोड करून ठेवावे लागतात, जेणेकरून पुढे मागं मला आणि माझ्या आईला काही झालं तर ते लोक पकडल्या गेले पाहिजे. तर आज माझा एक शूट झालेला आहे जो की तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
आता मनीषा करत आहे बॅग पॅकिंग.
चालली मी, भांडणं झाले आमच्या दोघीचे.
1:30 वाजता भांडण केले हिनं, 1:30 वाजताच बॅग पॅक करून आली. पहा आता.
शेवटी झालं ना तुमच्या मनासारखं.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर आता इथं सकाळ झालेली आहे आणि मनीषा झोपलेली होती आणि स्वराज आणि मी उठलेलो होतो दोघं पण.
चला रागो. बरं बोलावतो डॉक्टरले. चल. रात्रभर मोबाईल पाहतो, 5 वाजता झोपतो. उठ रे तिले.
तर कसं आहे ना, पैसा अशी गोष्ट आहे ना की जे नसल्यावर लोकांना भीक मागावं लागते आणि आपल्याजवळ पैसा आलं, चांगलं काम आलं, जवळचे जळतात, नातेवाईक जळतात आणि त्यासोबतच यूट्यूबचे लोक पण जळतात. परंतु यूट्यूबरचे जे लोक माझ्या मागं लागलेले होते त्यांना मी कायदेशीररित्या उत्तर दिलेलं आहे आणि मी गप्प बसली.
हा
परंतु आता मी कसं घरी बसून कमावते, माझी मुलगी चांगल्या हॉस्टेलमध्ये आहे, माझ्या मुलाचं व्यवस्थित करत आहे, नवरासोबत नसतानाही मी माझ्या आईचं लक्ष ठेवत आहे आणि मस्त लाईफ जगत आहे.
हे पोरगी सकाळ 5 वाजेपर्यंत मोबाईल पाहते. मोबाईलचं अट्रॅक्शन, मोबाईलचं.
परंतु असे काही लोक आहेत ना की जे विनाकारण आम्हाला त्रास देतात, म्हणजे आम्हाला मारण्याच्या धमक्या देतात.
मग सकाळी चार्जिंगला लावते, झोपून जाते.
त्याच्यामुळं मी कायदेशीररित्या महिला आयोगाकडे पण तक्रार केलेली आहे त्या व्यक्तींची.
पहा, पाय दुखत आहे.
आणि कसं आहे, कायदेशीर प्रोसिजर आत्ता अर्ज टाकल्यानंतर उशिरा होत असतो, त्याच्यावर हे पण होतं. तर आता इथं मनीषाला उठवण्याचा मी प्रयत्न करत होती आणि मला पोलिसांनी पण सांगून ठेवलेलं आहे आणि सगळ्यांनी सांगून ठेवलेलं आहे की तुम्हाला जर त्या व्यक्तीपासून
मग त्याला बेल्ट लावायचा आहे ना, तो पायाचा येते तो. चहा घेणार आहेस का तू?
माय सुरूच तर नव्हता केला ना.
त्रास आहे तर तुम्ही एकच काम करा, तुम्ही प्रत्येकाचे व्हिडिओ शूट करून ठेवायचे, घरातूनच शूट करायचे, कोणाच्या घरात जायचे नाही.
आण आण, पहिले मला व्हिडिओ घेऊ दे. तू पाहू दे पार्सल कोण ये पटकन आज चालू केलं मी.
साईड न रे.
आणि म्हणून ते व्हिडिओ शूट करून मी माझ्या यूट्यूब चॅनलला टाकून ठेवत असते.
हा एक आहे.
अनलिस्टेड ठेवलेले आहे मी सर्व व्हिडिओ की जे आम्हाला धमक्या मिळतात किंवा आम्हाला शिवीगाळ केल्या जाते ना, ते सर्व मी अनलिस्टेड व्हिडिओ ठेवलेले आहेत.
कुठे आहे?
आणि ज्या ताईकडे माझी मी महिला आयोगाकडे केस दिलेली आहे त्या ताईकडे मी सर्व
तू केस करतो.
याच्यात आहे ना, तो तो त्याच्यातच आहे.
व्हिडिओचे लिंक दिलेली आहे, जेणेकरून उद्या जर माझ्या आईला आणि मला कमी जास्त झालंही तर ते व्हिडिओमुळे मला आणि माझ्या आईला न्याय मिळणार. तर हे झालं आमच्या घरचं. तर आता इथं सकाळ झालेली होती आणि प्रोडक्ट रिटर्नची वेळ आली होती आणि आजूबाजू म्हणजे जे माझे रक्ताचे नाते आहेत त्या लोकांना हे सहन नाही होत आहे की ही घरी बसून कशी काय कमावत आहे बाबा, हिला घरी बसून एवढे चांगले प्रोडक्ट मिळतात, ही सावलीतल्या सावली सर्व काम करते.
हे द्यायचे का त्याले? आवाज दे त्याले.
हा ठीक आहे ना, मी करते तर मी माझ्या माझ्या टॅलेंटनं करते, बरोबर. मला जे काही हुनर होता तो मी यूज केला, मी यूट्यूब ग्रो केलं, चांगल्या कंपनी सोबत मी काम करते. मला कोणाचाही जैताळा नाही किंवा मी कोणाचाही जैताळा करत नाही किंवा मला ते आवडत नाही. मी आणि माझे दोन मुलं आणि मी माझी लाईफ आणि अगर माझा कोणा मदतही मागितलं त्या लोकांची मी खूप मदत केलेली आहे. परंतु ते म्हणतो ना, गरज सरो आणि वैद्य मरो. इथं आपली रक्ताचीच नातं आपल्यावर विश्वास ठेवत नाही, आपल्याला धोका देतात, तर दुसऱ्यांकडून आपण अपेक्षाच ठेवत नाही. परंतु एक गोष्ट बरी झाली की 2024 जाता जाता सर्व नाते माझे तुटले. ते नवऱ्याचं असो, माहेरकडच्यांचं असो, मैत्रिणींचं असो, सर्वांचे ओरिजिनल रूप मला जाता जाता दिसले. आणि बरं झालं की हे लोकं माझ्या आयुष्यातून निघाले. आता इथून पुढे मी कोणाचीच मदत करणार नाही. मी कोणाला एडिटिंग कशी करता सांगणार नाही, प्रमोशन कसे मिळतात सांगणार नाही, मी काहीच सांगणार नाही. मी आता सेल्फिश होऊन जाणार. बस एवढंच मी 2025मध्ये करणार आहे, बरोबर. तर मी जे रिटर्नचे पार्सल होते ना ते देऊन दिलेले आहे. आणि या प्रमोशन व्हिडिओमध्ये एवढा वेळ जाते ना की तुम्हाला काय सांगू, म्हणजे वेळ पण मिळत नाही कामासाठी. तर आज मला बाथरूम आणि लॅट्रिन स्वच्छ करायची होती. तर इथं मी सगळ्यात अगोदर काय केलं, बाथरूम वगैरे स्वच्छ करून घेतली, घासून घेतली ब्रशने हार्पिक वगैरे टाकून. आणि त्याच्यानंतर ही बादली आंघोळीची आहे तर ही पण घासणं होत नाही. माझं जसं आहे ना तेच दाखवते मी, माझ्या याच्यात काही खोट नाही आहे. माझं जे रिअल आहे तेच मी शेअर करत असते, कारण मला आवडत नाही ते याचं त्याचं नाव घेत बसा, तमाशे करत बसता. आता माझ्या घरी जो मॅटर सुरू आहे ना त्याच्यावर मी भरपूर व्ह्यूज डॉलर कमावले असते, परंतु मला कमवायचे नाही आहेत, मला काहीच करायचं नाही. मला कायदेशीररित्याच त्या व्यक्तीला उत्तर द्यायचं आहे, कारण त्या व्यक्तीने माझ्या आईला खूप वाईट घाणघाण बोललेलं आहे आणि त्याच्यामुळे मी कायदेशीर प्रक्रियेसाठी उतरलेले आहे, बरोबर. आणि जरी त्या असं कोणाला वाटत असेल की बाबा आम्ही यांना एवढं बोलत आहे तरी या गपचूप का, गपचूप का, तर कसं आहे, जेव्हा एखादा व्यक्ती कायदेशीर पद्धतीने काम करतो ना तेव्हा तो शांतच असतो, कारण त्याला माहिती असते आज ना उद्या मला न्यायालयात न्याय मिळणारच आहे. एखाद्याच्या व्यक्तीच्या चरित्रावर तुम्ही आरोप करून मोकळे होऊन जाता, तो व्यक्ती तसा आहे, तो व्यक्ती असा आहे, तो व्यक्ती तसा आहे. परंतु जेव्हा कोर्ट तुम्हाला विचारणार ना की तुम्ही त्या व्यक्तीच्या चरित्रावर आरोप लावला, तुमच्याकडे पुरावा आहे का, तेव्हा तुम्हाला पुराव्याद्वारे ते सिद्ध पण करून द्यावं लागते, बरोबर ना.
ते कॉस्मेटिकचं त्याचा विचार की गुगलवर सर्च कर ना तू.
तर मनीषाने आणि मी पटापट म्हणजे मी काय केलं, सर्व घर क्लीन केलं, लादी वगैरे पुसून घेतली, लॅट्रिन बाथरूम स्वच्छ करून घेतले, दरवाजे वगैरे स्वच्छ करून घेतले.
तापडियाला मिळेल ना, ऑफर तो.
नंतर मी स्वराजची आंघोळ करून दिली, त्याच्यानंतर मी आंघोळ केली, पूजा केली, कपडे वगैरे वॉश करून टाकले आम्ही आमच्या दोघींचे. तोपर्यंत मनीषाने आलू वांग्याची भाजी आणि त्यासोबतच पोळ्या वगैरे करून ठेवलेल्या आहेत. आम्ही इथं बसलेला आहोत जेवण करायला. स्वराज झोपलेला आहे. तर तुमच्या सर्वांचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या पुढील व्हिडिओ दिसणार आहे.
बाय बाय पिल्लू. चला फ्रेंड्स, तर आता आम्ही जात आहोत बाहेर शूटसाठी. एक शूट करायचा आहे. ओके, त्या तिकडं मॅडम तयारी करून बसलेल्या आहे.
परंतु मला कितीही लोकांनी त्रास देऊ द्या, मी माझ्या स्वामींचा एकच वाक्य मी लक्षात ठेवत असते. तर इथं मी शूटला आलेली होती आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित हा व्हिडिओ आहे, जो की मी आजच्या कम्युनिटीला शेअर केलेला आहे. तिथं जाऊन तुम्ही बघू शकता आणि तुमचं मत नक्की सांगा. तर स्वामींचं एकच वाक्य आहे की फक्त बाळा माझ्यावर विश्वास ठेव, ते लोकंसुद्धा रडतील ज्या लोकांनी तुझ्या डोळ्यात अश्रू आणलेले आहे, बरोबर. आणि त्याच गोष्टीवर मी विश्वास ठेवत आहे आणि आजपर्यंत काम करत आहे. सो तर इथं ना बसस्टँडवर आम्ही शूटसाठी आलेलो होतो आणि काही आमच्या एरियातले मुलं वगैरे होते आणि त्यांची खूप इच्छा होती की त्यांच्यासोबत मी एक व्हिडिओ शूट करावा. आणि मी जशी स्क्रिप्ट ऐकली ना तशीच मी हो बोलली आणि ह्या व्हिडिओचे चार्जेस वगैरे काही घेतलेले नाही आहे. त्या मुलांची इच्छा होती म्हणून मी त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर म्हणजे केलेला आहे आणि खूप छान वाटलं मला हा व्हिडिओ त्यांचं म्हणजे बनवणं वगैरे. आणि मी त्यांना बोललीसुद्धा, जेवढं तुम्ही या व्हिडिओमध्ये दाखवता तेवढ्या प्रत्येक मुलीचा तुम्ही आदर करा, ठीक आहे. तर आम्ही इथं बसस्टँडला आलो होतो आणि तिथं शूट वगैरे घेणं चालू होता. अर्ध्या पाऊण तासातच शूट आटोपला होता. तर कसं आहे, माझ्या घरच्यांनी वगैरे आणि माझी एकच चूक आहे आणि मी सांगते की जेव्हा माझी मुलगी माझ्या पदरात होती ना, तर तेव्हा बरं झालं की मी कोणाचा सपोर्ट घेतला नाही किंवा या लोकांनी माझ्या मुलीचा माझा खर्च उचलला नाही. माझ्या मुलीला जेवढे काही आज खर्च वगैरे मी लावत आहे ते स्वतःच्या बलबुत्यावर लावत आहे. मला असं कोणीच म्हणू शकत नाही की बाबा तुला नवऱ्याला सोडलं होतं तेव्हा आम्ही तुला पैसे दिले होते, आम्ही तुला मदत केली होती, असं काहीही कुठंही झालेलं नाही आहे. त्या गोष्टीचा मला गर्व आहे की मी स्ट्रॉंग आहे आधीपासून. तर बसस्टँडवरचा शूट घेतलेला आहे आणि तो शूट घेतल्यानंतर फायनली छत्रपती शिवाजी महाराज इथं आम्ही आलेलो होतो या किल्ल्यामध्ये आणि इथं उरलेला शूट घ्यायचा होता. म्हणजे मुलगी एकटी असते, भावाला कॉल करते की बाबा दादा मला घ्यायला ये म्हणून, आणि भाऊ म्हणतो की मी कामात आहे. तर ती स्वतःला बचाव करत करत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याजवळ येते आणि उभी राहते आणि भावाला सांगते की दादा माझी काळजी करू नको, आता मी एका सुरक्षित ठिकाणी आलेली आहे. अशी त्या व्हिडिओची थीम होती आणि शेवटचा शॉट इथं घ्यायचा होता. तर अशा पद्धतीने मी इथं व्हिडिओ वगैरे शूट केलेला आहे. तर खरंच आज जर मी ना म्हणजे महाराजांचं गाणं जरी ऐकते ना तर माझ्या अंगावर अगदी अक्षरशः शहारे येतात की त्यांनी आपल्यासाठी एवढं काही केलेलं आहे ना, तर त्याच्यामुळं आपण स्वतःच्या कर्तृत्वाने आणि हिमतीने समोर जाऊ शकतो. आपल्याला अश्लील काम करण्याचे किंवा चुकीचे काम करण्याचं काहीच गरज नाही. मुलगी जर म्हणजे शहाणी असली आणि स्ट्रॉंग असली ना, तर ती कोणत्याही तऱ्हेने पैसे कमवू शकते. एक वेळचं धुनी भांडे म्हणा, काही पण करू शकते. परंतु काही लोक असे पण असतात, तुम्ही समजून घ्या, त्यांना इझी पैसा पाहिजे असतो, त्याच्यासाठी ते काही पण करतात. पण तसे कामं मी आजपर्यंत घेतले नाही, केले नाही आणि करणारही नाही. बरोबर. मी भांडी घासली, मी लोकांच्या घरी लादी पुसली, मी लोकांचे कपडे धुतले, मी खरकटी भांडी घासली, मी पोळ्यांची कामं केली, सर्व कामं केली मी. परंतु चुकीच्या मार्गाने मी आजपर्यंत कधी गेली नाही, जाणारही नाही. परंतु ज्या लोकांनी माझ्यावर खोटे आरोप लावलेले आहेत ना, त्या लोकांना तर मी कायदेशीरच उत्तर घेणार आहे आणि विचारणार आहे की बाबा, तू माझ्यावर जो हा असा आरोप लावलेला होता, तर तू हा मला सिद्ध करून दे. मग मी बघणार नाही की तो माझा रक्ताचा आहे किंवा ती कोण आहे, तो कोण आहे, मी ते अजिबात बघणार नाही. यावेळेस मी प्रत्येकाला कायदेशीररित्याच उत्तर देणार आहे. तुम्हाला असं वाटत असेल मी शांत आहे, मी गप्प आहे, तर मी शांत गप्प नाही, मी माझी कायदेशीर प्रक्रिया करत आहे. तुम्ही जेवढ्या मला शिव्या देणार, तुम्ही जेवढ्या माझ्या अंगणातून भांडणं करणार ना, तेवढे तुम्हीच फसत जात आहे. कारण तुमचा प्रत्येक व्हिडिओ मी शूट करत आहे आणि माझ्या यूट्यूब चॅनलला मी पोस्ट करून ठेवत आहे अनलिस्टेड.
काय म्हणते दादा?
तो व्हिडिओ कोणालाच दिसणार नाही, तो फक्त व्हिडिओ मला दिसणार आहे आणि ज्या मॅडमकडे मी माझी आणि माझ्या आईची केस दिलेली आहे त्या व्यक्तीला दिसणार आहे, जेणेकरून उद्या आम्हाला काही झालं तर आम्हाला न्याय मिळणार आहे.
कसे आहेत म्हणते दादा?
आणि हा व्हिडिओ त्या व्यक्तीसाठी आहे जो व्यक्ती आम्हाला विनाकारण त्रास देत आहे, मला आणि माझ्या आईला.
अरे यार, नको नको.
आम्हाला या घरात राहायचं नाही आहे आणि मी राहणार पण नाही आहे. मी जाणार, माझ्या आईला पण घेऊन जाणार, सोडणार नाही आहे कुत्र्यांच्या तावडीत, खरंच सोडणार नाही आहे.
कसे आहात? मी पण छान आहे. शूटला आलो आहे थोडं आम्ही शिवाजी महाराजांच्या.
तिने भरपूर केलेलं आहे सर्वांसाठी, परंतु आज तुम्ही तिला त्रास देताय ना, उद्या तुमच्यासुद्धा आईला त्रास होणार आहे, एवढं लक्षात ठेवा, आणि होणारच आहे.
हां, द्या नेहाकडे.
तर त्याच्यामुळं कोणाला एवढंही त्रास देऊ नका, कारण ते म्हणतो ना, karma is return, karma back येत असतो.
हॅलो, अगं आम्ही शूटला आलेलो आहे थोडं.
आणि आज मी जिथं आहे ना, जे काही आहे ना, ते माझ्या आईमुळे आहे. कारण मी त्या माय माऊलीला बोलली असेल रागेत, परंतु मी माफी मागितली आणि तिची आता जीवा, जसे माझे दोन मुलं आहेत ना, तशी ती म्हणजे माझी आई, तशीच मी तिला पण सांभाळत असते, बरोबर.
गरज नाही पाण्याची आता. माझ्या घरात.
20,000 आमच्या नळाचं बिल झालेलं होतं, तर त्याच्यातील अर्ध मी बिल भरून नळ इकडल्या साईडनं घेतलेला आहे, कारण मला घर विकायचं आहे म्हणून. तर आम्हाला असा विनाकारण त्रास देण्यात येतो, म्हणून मी ही व्हिडिओ माझ्या सेफ्टीसाठी म्हणजे काढलेले आहेत आणि सेव्ह करून ठेवलेले आहे, जेणेकरून ह्या लोकांनी जर मला जास्त त्रास दिला तसं तर मी कायदेशीररित्या जात आहे आणि जाणारच आहे. कारण माझ्या आईला खूप त्रास देण्यात येत आहे, मला पण त्रास देण्यात आहे, मेंटली हॅरॅसमेंट करण्यात येत आहे आमची, की आम्ही काहीतरी वाईट केलं पाहिजे किंवा आमच्या हाताने एखादी चुकी झाली पाहिजे. परंतु मी ना सर्व कायदेशीर करत आहे आणि मला पोलिसांनी पण सांगितलेलं आहे की तुम्ही टायमासहित व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि जेव्हा हे येतील तेव्हा आम्ही दाखवण्यास मोकळे होऊ. ड्रिंक करून येणे, त्रास देणे, शिवीगाळ करणे, याच्यामुळं माझे एडिटिंगचे कामं थांबून जाते, माझ्या कामात माझं लक्ष लागत नाही.
हे काय ना पार्सल बोलवलं होतं.
मुहूर्त झालं.
1:30 वाजता मनीषा करत आहे बॅग पॅकिंग.
चालली मी, भांडणं झाले आमच्या दोघीचे.
1:30 वाजता भांडण केले हिनं, 1:30 वाजताच बॅग पॅक करून आली. पहा आता.
शेवटी झालं ना तुमच्या मनासारखं.
माया मनासारखं नाही, तुला जायचं होतं ते ड्रामे कमी कर जरा.
नाही नाही, लोकांच्या मनासारखं. लोक म्हणे ना कधी भांडणं होते, भांडणं करूच लागले ना तुमची नजर.
जाय ना, तुझ्या आवडत्या व्यक्ती जवळ चालली ना तू, आता टेन्शन काय घेतं.
आणि आम्हाला टॉर्चर आणि हॅरेसमेंट काय किती होत आहे ना, एकमेव साक्षीदार याची मनीषा आहे की किती टॉर्चर होते. ती तर नवल करते की ताई एवढ्या त्रासात तुम्ही एवढ्या हॅपी कसे काय राहता, कारण खूप टॉर्चर होत आहे सध्या मला आणि मी खूप पस्तावा करत आहे की मी इथं राहत आहे. सो असो, तर आम्हाला 31 डिसेंबरची आम्ही तयारीच करत होतो मनीषा आणि मी. तर तिची पूर्ण फॅमिली पुण्याला हे म्हणजे सेलिब्रेशन करणार होते 31 डिसेंबरचं आणि तिची पूर्ण फॅमिली पुण्याला गेली होती. मग तिच्या भावाने कॉल लावला की ताई मनीषाला पण पाठवून द्या. तर मनीषाची तर काही इच्छा नव्हती जाण्याची, ती म्हणे ताई मला तुमच्यासोबतच 31 डिसेंबर साजरं करायचं आहे. परंतु आमच्या घरात असा वाद सुरू होता, त्याच्यामुळे मी मनीषाला समजावलं की मनीषा जा तू 31 डिसेंबर साजरं करायला पुण्याला तुझ्या फॅमिलीसोबत, माझं काही खरं नाही, मी जाणार किंवा जाणार पण नाही. तर मनीषाची तर इच्छा नव्हती, परंतु खरंच ती खूप समजून घेणारी आणि चांगली मुलगी आहे. कधी कधी मला भीती पण वाटते की म्हणजे मी तिला म्हणत होती माझ्या घरी एवढे वाद सुरू आहे, तू तू भांडणार का, यूट्यूबला सांगशील काय? तर ती मला नेहमीच एकच सांगते की ताई बाकीच्यांनी तुम्हाला धोका दिला पण मी कधीच देणार नाही, आपल्यात असं काहीच होणार नाही. आणि खरंच ती मुलगी पैशासाठी असे काही वाईट कामं करतच नाही, कारण ती खूप छान घरून बिलॉंग करते. म्हणजे तिची पूर्ण फॅमिली राजनीती फॅमिली आहे. तर अशा पद्धतीने बॅग वगैरे पॅक केलेली आहे तिनं. आणि सकाळी सकाळी म्हणजे 4 वाजता तिचा भाऊ तिला घ्यायला आला होता आणि तिने जास्त ड्रेस नेले नाही, तिच्या बॅग वगैरे माझ्याच घरी आहेत, ती 2 दिवसांनी परत येणार आहे.
जाय मग, फोन करतो. हो हो.
अशा पद्धतीने मनीषा मॅडमला मी गाडीत बसून दिलं आणि म्हटलं जा बाबा तुझ्या फॅमिलीसोबत 31 डिसेंबर साजरं कर.
हो हो.
नंतर मनीषा गेली आहे गावाला. आणि नंतर चला तर आता सकाळचे 3:45 वाजलेले आहेत आणि मनीषा गेलेली आहे पुण्याला. अचानकपणे जावं लागलं तिला. हे बघा माझे डोळे लाल झाले बाबा, आज झोप नाही झाली म्हणून. चला तर आता मी तर थोडा वेळ झोपते. आता 4 वाजत आहे, 4 ते 5, 5 ते 6, 2 तास झोपा लागते, अजून उठा लागते स्वराजच्या शाळेसाठी. ओके, तर चला मनीषाने तर दिला आपल्याला धोका. न्यू इयरसोबत साजरं करणार होतो पण ती गेली पुण्याला साजरं करायला. तिचं पण बरोबर आहे, कारण तिची फॅमिली सर्व तिथं आहे, तर त्याच्यामुळं ती गेलेली आहे. नाही हो नाही हो करत होती, पण मी म्हटलं नाही जा, तुझा भाऊ आहे तिथं, सर्व तुझी फॅमिली तिथं आहे, तर तिथं न्यू इयर साजरं कर. ओके, तर चला बाय बाय सर्वांना, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.